नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने चार हजार सातशेच्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर या ठिकाणी अवकालेली नऊशे तीस क्विंटल, कमीत कमी दर आहे तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली तीनशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार साठ रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली तीनशे सहासष्ट क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, कमीत कमी दर म्हणजे नेमकीच ओली सोयाबीन कमीत कमी दर आहे चार हजार शंभर रुपये क्विंटल. सुपर क्वालिटी सोयाबीन जे की दहाच्या आत मॉइश्चर असणारी चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटलचा दर आहे आणि सर्वसाधारण मीडियम मॉइश्चर चार हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.